नमस्कार मंडळी, madhuras evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज खूप खूप दिवसांनी तुम्हाला भेटते, त्याच्यामुळे अगदी मस्त वाटतंय. सो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुम्हाला सगळ्यांना भरपूर मिस केलं, पण काय करायचं, पूर्ण संसार बावीस वर्षाचा उचलून बारामतीत आता स्थायिक झालेले आहे चार वर्षासाठी तरी. रुचाला इथे ऍडमिशन मिळालं, पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये गेले सहा महिने इतक्या निरनिराळ्या टेन्शन्सना मी सामोरं गेले आणि त्यातनं मी काय काय शिकले. सत्तर टक्के मला असं वाटतं की मी ते tension चांगल्यापैकी हाताळू शकले, पण तीस टक्के कुठेतरी गफलत झाली आणि त्याचा परिणाम माझ्या आरोग्यावर झाला, ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. सो माझ्या अनुभवातनं आणि माझ्या चुकांमधनं टेन्शन्स कसे हँडल करायचे, आजचा हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी. सो मंडळी, टेन्शन्स आपल्या सगळ्यांना असतात. कधी लहान मुलांचं tension, शाळेचं tension, नोकरीचं tension, पैशाचं tension, घराचं tension, बाप रे, सारखं हा आपल्या आयुष्याचा स्ट्रेस आणि म्हणजे ताण आणि tension ही आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक झालेला आहे. पण मला असं वाटतं की ना, आपली जी एज्युकेशन सिस्टीम आहे ना, त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जात नाही. ह्याला खरं तर लाईफ स्किल्स म्हणतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा हाताळायच्या ह्या ना पूर्वीच्या लोकांना बऱ्यापैकी माहीत होत्या. काही काही जी वरिष्ठ मंडळी आहे ना, त्यांना खूप अशा गोष्टी माहिती असायच्या, जेणेकरून आपण आयुष्यामधल्या सगळ्या समस्यांना चांगल्यापैकी तोंड देऊ शकू. सर, जेव्हा आपल्याला टेन्शन्स असतात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, तर तो जो विचार आहे tension चा हा सतत आपल्या मनामध्ये राहतो. आणि मी म्हणजे एक माझं असं हे आहे की हे सगळे विचारांचा जो गोंधळ होतो, त्यातनं ताण निर्माण होतो, आपल्या आरोग्याला पण सुद्धा त्रास होतो आणि ना आपल्याला असं वाटतं की आपण हे आता कसं पुढे जायचं, ह्या फेजला कसं आपण पुढे गेलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींवर आजचा हा विषय असणार आहे. तर स जेव्हा पण असं कधी ना कधी कुठल्याही प्रकारचं tension असतं ना, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ती म्हणजे की दिस is a phase. म्हणजेच काय, तर हा जो काळ आहे हा थोडे दिवसाचा हा एक लिमिटेड पिरियड ऑफर असते की ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तेवढा ताण, पाहिजे तेवढं tension तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच काय, गंमत करते, सांगायचं असं की आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट परमनंट नसते. सुख दुःख येतच राहतात, काही ना काही घडामोडी होतच राहतात. आयुष्यात बदल हा कॉन्स्टंट आहे, सतत काही ना काही बदल होत राहतात. तर त्यावेळेस मनाला सांगायचं, tension सुद्धा काही वेळापुरतं राहणार आहे आणि ते निघून जाणार आहे. सो ही एक फेज आहे, एक आयुष्यामधला एक भाग आहे की ज्याला आपण चांगल्यापैकी हाताळलं, चांगल्यापैकी सामोरं जाऊ शकतो आणि हे कधी ना कधीतरी संपणार आहे.
जेव्हा आपल्या मनाला एक होप मिळते किंवा एक आशा मिळते की अरे नाही, उद्याचा दिवस वेगळा असू शकतो, परिस्थिती बदलू शकते, तेव्हा तुमचं tension घ्यायची जी लेवल ऑफ tension घ्यायची जी हे आहे ना, ती जरा कमी होते. कुठलीच गोष्ट पर्मनंट नसते, सो tension सुद्धा पर्मनंट नसणार आहे, काही ना काही मार्ग नक्कीच निघणार. आता गंमत म्हणून सांगते, आता गेले दोन तीन महिने इंजिनिअरिंगचे ना खूप लांबले ऍडमिशन्स, तर ना लिटरली मी आणि रुचा कॅलेंडर बघायचो, अरे आज बावीस तारीख आहे, अरे आज हा महिना चालू आहे. मग तेव्हा ना आम्ही एक गंमत केली, मी रुचाला म्हटलं आता ना आपण काहीतरी लक्षात घेऊया की हा जो वेटिंग पिरियड आहे, कुठे ऍडमिशन मिळेल किंवा कुठल्या ब्रँचला मिळेल. तर ना हे खूप वेगळं प्रकारचं tension असतं. ज्यांची मुलं आता जस्ट बारावी झाली आहेत ना त्यांना हे अगदी छान समजू शकतं. सो हा जो प्रोसेस होता तो खूप किचकट आणि असा बोरिंग होता. तर मग मी तिला म्हटलं आपण एक असं करूया की बावीस सप्टेंबरला आपण कुठे असू, मे बी आपण दुसऱ्या गावी असू, मे बी आपण दुसऱ्या घरात असू, तुझं कॉलेज चालू झालं असेल. सो आम्ही कॅलेंडरवर असं लिहून ठेवलं होतं की या दिवशी आम्हाला ना असं असे विचार आले, म्हणजे जस्ट एक शॉर्टमध्ये. आणि जेव्हा आता आम्ही बघतो मागे वळून तर असं वाटतं अरे ह्या दिवशी आपल्याला काय tension होतं, आपल्याला असं वाटत होतं की काहीच होणार नाही आयुष्यात, पण बघा महिन्याभरात परिस्थिती बदलती आणि आज आम्ही दुसरीकडे आलो, सगळं सुरळीत चालू झालं. सांगण्याचा मुद्दा असाच की नथिंग is permanent. दुसरी एक गोष्ट, जेव्हा आपल्याला tension असतं ना तर आपण ना चुपचुप राहतो किंवा चिडचिड करतो. पण प्रॉब्लेम असा आहे की म्हणजे मी पण पाहिलं की tension असतं ना तेव्हा माणसं बोलायचीच बंद होतात, गंभीर चेहरा करून बसतात, खूप मनात स्वतःला त्रास करून घेतात. पण ह्याच्या ऐवजी म्हणजे हे आमच्या पूर्ण केसकर फॅमिलीमध्ये आम्ही करतो, कारण आमच्याकडे पण tension चालूच असतं. जेव्हा ही टेन्शन्स येतात, मग ते आरोग्याचे असू देत किंवा ऍडमिशन किंवा कुठल्याही प्रकारचे टेन्शन्स येतात ना, तेव्हा आम्ही महाचर्चा करतो. म्हणजे काय, ऑफकोर्स महाचर्चा म्हणजे आमच्या घरात खूपच आठ नऊ जण आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण बसतो, मग सांगतो की असा असा प्रॉब्लेम झाला. पण त्यातनं काय होतं माहितीये का, बोलल्यामुळे ना आपलं मनातलं tension कमी होतं, मन हलकं होतं. आणि कधी कधी ना ह्या चर्चेमुळे एखादं काय म्हणतो त्याला, आपल्याला एखादा मार्ग सुद्धा मिळतो किंवा एखादं सोल्युशन त्यातनं कोणीतरी सुचवतं आणि मग तो जो भाग असतो tension चा किंवा स्ट्रेसचा तो कमी व्हायला मदत होते. आणि कधी कधी ना आपण हसण्यावारी सुद्धा नेतो, काहीतरी त्या विषयाला अनुसरून मजा मस्करी होते, जोक्स होतात. सो त्याच्यामुळे आपल्या मनाला पण धीर मिळतो आणि आपलं tension कमी व्हायला मदत होते. सो जेव्हाही अशा प्रकारचे टेन्शन्स तुमच्या घरात असतात कुठल्याही ह्याच्यात, तर त्यावेळेस कोणाशी तरी बोललंच पाहिजे, पण त्या अशा व्यक्तीशी बोला की ज्याला तुमच्याबद्दल प्रेम आहे, सहानुभूती आहे. नाहीतर मी तुम्हाला सांगते, काही काही समाजात लोक इतकी विकृत झालेली आहेत सध्या की मुद्दामून त्यांना सॅडिस्टिक प्लेजर मिळतं. मग ते मुद्दामून तुम्हाला सांगणार, अच्छा असं झालं का, बर बर, मग तुला माहितीये का पण ह्यातनं असं पण होऊ शकतं, तुला ताप आलाय का, मग त्यातनं डेंग्यू होईल, मलेरिया होईल, मग मला जे किंवा चिकनगुनिया होईल. तुला माहितीये एक पेशंट असा होता की त्याला तो मेलाच. म्हणजे एक उदाहरण, म्हणजे अजून पहिलेच तो मनुष्य बिचारा घाबरलेला असतो आणि त्याच्यात हे सॅडिस्टिक प्लेजर मिळवणारे जी विकृत लोक असतात त्यांच्याशी बोलण्याची चूक जर का तुम्ही केली तर ती तुमच्या tension ला दहा पटीने वाढवतील. सो कोणाशी बोलायचं हे सुद्धा महत्वाचं आहे. तर अशाच लोकांशी बोला की ज्यांना तुमच्याबद्दल प्रेम आहे, काहीतरी त्यांना लाईफचा एक्सपिरियन्स आहे, ते काहीतरी तुम्हाला आधार देऊ शकतील, अशा व्यक्तींचा संपर्कात नक्कीच. तिसरी तिसरी गोष्ट म्हणजे आता ही मी केलेली चूक आहे बरं. जेव्हा असं tension होतं ना तर आम्हाला काय व्हायचं, घर शोधायचं एक फार मोठं प्रकरण झालं होतं आमच्या आयुष्यात आणि खूप दगदग झाली. म्हणजे सकाळी उठायचं, निघायचं, घर शोधायचं, मग आवडेल तसं ते मिळायचं नाही, कारण मला छोटं घर नको होतं, कारण मला स्टुडिओसाठी एक जागा डेडिकेटेड स्पेस अशी लागते. सो ते मला माझ्या मनासारखं घर मिळेस्तोवर काय झालं की मला दगदग खूप झाली. आणि ना एक दिवस माझं डोकं दुखलं, दोन दिवस दुखलं आणि तिसऱ्या दिवशी मला शूटिंग पेन सुरू झालं. म्हणजे इथे ह्या भागात इतक्या जोरात शूटिंग पेन झालं की मला असं वाटलं की कोणीतरी हातोडा घेऊन मारतंय. मग मी दुसऱ्या दिवशी जेव्हा डॉक्टरकडे गेले तेव्हा मला कळलं की माझं बीपी शूट झालेलं आहे. म्हणजे मला काही बीपीचा त्रास नाही बरं का, पण मग ठीक आहे, आता औषधं चालू आहेत, आता सगळं हळूहळू रुटीन लागतंय. पण सांगायचा हे असं आहे की जेव्हा आपल्याला tension असतं ना तर आपण स्वतःला खूप एक्झर्ट करतो, धावपळ करतो, पण त्यावेळेस आपण आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. समजा पहिल्याच दिवशी माझं डोकं दुखत होतं तर त्यावेळेस पटकन डॉक्टरला दाखवायला पाहिजे होतं. इतक्या हायला बीपी गेलं असेल तर मग आतमध्ये शरीराला डॅमेज सुद्धा होऊ शकतं. मग सगळ्या टेस्ट वगैरे केल्या, देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे, पण असं झालं. तर मला तेच सांगायचं की जेव्हा तुम्हाला tension चा पिरियड असतो तेव्हा वेळात वेळ काढून स्वतःच्या शरीराकडे बघा. छातीत दुखतंय का, श्वास घेताना अडचण होतेय का, धाप लागतेय का, प्रचंड थकवा येतो आहे का, डावा हातात काही दुखा दुखतंय का, की पाठीतनं कळा येत आहेत का, चक्कर आल्यासारखं होतंय का. कारण शेवटी कसं असतं ना, एक लिमिट असते आपली, आपल्या शरीराची पण एक मर्यादा असते की आपण कितपत धावपळ करू शकतो, कितपत आपण ताण घेऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या विचारांवर अवलंबून असतात. म्हणजे जरी आपण बसलो असेल ना तर हाय स्पीडने आपले विचार धावत असतात आणि tension च्या पी काळामध्येच ते जास्ती करून नकारात्मक असतात. आणि जेव्हा अशा प्रकारचे विचार कंटिन्युअस मनात काहूर घालत असतात त्यावेळेस शरीरामध्ये काही ना काही चेंजेस हमखास होतात. तर अशा वेळेस पहिले डॉक्टर गाठायचा. समजा तुम्हाला अँझायटीचे इश्यूज असतील, म्हणजे अँझायटी म्हणजे ताण येतो नुसतं विचारानेच, बापरे स्वयंपाक व्हायचा आहे. कित्येक बायकांना चाळीशी नंतर, म्हणजे मलाही होतं, बापरे आता घरातलं काम कसं होईल, बापरे आता शूट कसं होईल, बापरे अजून मुलाला शाळेतनं आणायचंय, स्वयंपाक करायचंय. तर ना आपण बसलेलो असतो पण विचार करून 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 आपल्याला ताण येतो, छातीत दडपण होतं. मला खरंच कमेंटमध्ये सांगा कित्येक स्त्रियांना हा त्रास होतो. सो हे जे अँझायटी किंवा ताण येतो तर यासाठी सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे औषधं, ट्रीटमेंट डॉक्टर देत असतात. हार्मोनल चेंजेसमुळे होतात, कधी कधी आपल्या विचार प्रक्रियेमुळे ते होत असतात. मग अशा वेळेस इतक्या आपलं शास्त्र प्रगत झालंय ना, पटकन डॉक्टरला जाऊन भेटायचं, बीपी चेक करायचं, सांगायचं काय काय होतंय आणि औषधं घ्यायची. जर का खूप स्ट्रेस असेल, खूप tension असेल तर डॉक्टर तुम्हाला अशा प्रकारचे काही औषधं देतात ज्यांनी तुम्ही रिलॅक्स राहता, थोडंसं सबड्यूड म्हणजे ना असं शांत राहता किंवा तुम्हाला झोप जास्ती किंवा छान लागेल अशी औषधं देतात. तर चार म्हणजे जोपर्यंत तो tension चा किंवा अँझायटीचा काळ आहे तो अशी औषधं घ्यायला मला तरी वाटत नाही की काही प्रॉब्लेम आहे, कारण ते टेम्पररी तुम्हाला कोपअप करायला किंवा तुम्हाला त्या ताणाला सामोरं जाण्यासाठी मदत करत असतात, जेणेकरून तुमच्या शरीराला काही मोठी दुखापत होऊ नये. सो अशा वेळेस नक्की डॉक्टरचा सल्ला घ्या, अजिबात अंगावर काढू नका. आता जेव्हा tension असतं तेव्हा एक गोष्ट आपण करायला विसरतो आणि ती म्हणजे रिलॅक्स होणं. कंटिन्युअस आपण ताण घेतो, स्ट्रेस घेतो आणि अशा वेळेस आपल्याला काही ना काही त्रास व्हायला लागतात. तर ना जाणून बुजून असं लिहूनच मनाला सूचना द्यायची की रिलॅक्स, रिलॅक्स व्हायलाच पाहिजे. मग त्यासाठी वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. आयदर तुम्ही बाहेर फिरायला जा, मोकळ्या हवेत फिरा किंवा डीप ब्रीदिंग करा. खोल श्वास घेण्याने पण खूपसा ताण कमी व्हायला मदत होते, tension कमी व्हायला किंवा हँडल करण्याची कपॅसिटी सुद्धा वाढते. डीप ब्रीदिंग सारखं सुंदर हे नाहीये आणि घरी बसून आपल्याला आहे त्या जागी ते करता येतं. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे योगा आणि मेडिटेशन. आता माझा माझ्याकडे जेव्हा हा tension चा पिरियड होता ना त्यावेळेस माझा योगा मेडिटेशन इतकं छान होतं, पण गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये माझ्या सगळ्या रुटीनची वाट लागली. मला ना योगा करता आलं ना ध्यान करता आलं आणि त्याच्यामुळे हे बीपीचं जे औषध आहे ती माझ्या मागे लागली टेम्पररी. पण आता मी पण परत माझ्या योगाचं रुटीन सेट करणार आहे जेणेकरून हे असे ताण येणार नाहीत. आणि आपल्याला वाटत असतं आपण करू शकतो हँडल, पण आपण हँडल नाही करू शकत. त्यासाठी आपल्याला काही अवेअरनेस पाहिजे, त्यासाठी जागरूकता पाहिजे की बाबा काय होतं, जेव्हा आपण खूप ताण घेतो, tension घेतो, तर त्यावेळेस आपण जर का ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी जागरूकता निर्माण होईल, खास करून माझ्या मैत्रिणींमध्ये, की आपल्याला सवय असते एकदा हे tension घ्यायचं, कधी त्याचं tension घ्यायचं, आपण असं रिलॅक्स राहतच नाही. तर रिलॅक्स राहणं महत्त्वाचं आहे. मग दुपारची विश्रांती तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला दुसरीकडे तुमचं मन डायव्हर्ट होण्यासाठी एखादं पिक्चर बघा, सिरियल बघा, काही वेळाकरता तो जो tension चे जे विचार आहेत ते तुमच्या मनात थांबलेच पाहिजे, तुमचं शरीर सुद्धा रिलॅक्स झालं पाहिजे. तर ह्यासाठी तुम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून ते करू शकता. तर हे फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपल्याला खूप अँझायटी, tension, ताण अशा सगळ्या गोष्टी असतात ना, तेव्हा आपले ना हात पाय असे आखडल्यासारखे वाटतात. म्हणजे बघा, तुम्ही एक ऑब्झर्व करा, मी आधी पण मला वाटतं व्हिडिओमध्ये सांगितलंय, जेव्हा आपल्याला ताण असतो ना तर आपली पायाची बोटं अशी आवळल्यासारखी असतात, अशी रिलॅक्स राहतच नाही. मला तर हा त्रास होता की ऑलवेज अंडर सम प्रेशर. तर अशा वेळेस देवाचं नामस्मरण करणं, एखाद्या देवळात जाऊन बसणं किंवा योगा करणं, ध्यान करणं, ह्यानी खूप जास्ती फरक पडतो. प्राणायाम तुम्ही करू शकता, पण ते ना कंटिन्युअस तुमच्या लाईफस्टाईल किंवा जीवनशैलीचा तो एक जर का भाग झाला तर tension तर येतच राहणार आहे, आज ह्याचं तर उद्या त्याचं. पण ते कॉम्बॅट करण्यासाठी किंवा त्याला चांगल्या पद्धतीने सामोरं जाण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग तुम्हाला होणार आहे. शेवटचे टीप सर्वात महत्त्वाची म्हणजे be prepared for the worst. आता काही जण म्हणतात इंग्लिश मी खूप वापरते, काही काही गोष्टी ना इंग्लिशमध्येच मला समजवता येतात, कारण आयुष्यभर मी इंग्लिशमध्येच ट्रेनिंग केलंय, पण मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला ते सोपं करून सांगतच असते. म्हणजे काय होईल, वाईटातलं वाईट काय होणार आहे सांगा मला. आता ऍडमिशनचं हे होतं तेव्हा मी रुचाला काय म्हटलं, नाही मिळाली इंजिनिअरिंगला ऍडमिशन, नाही तर नाही, आपण दुसरं काहीतरी करू ना, जग थांबतं का? आपल्याला काही हे एखादी गोष्ट नाही मिळाली. खूप जणांना असं वाटतं की अरे बापरे हे होईल ते होईल, झालं तर झालं, ह्याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकतं ह्याची मनाला थोडीशी कल्पना द्या. मग जेव्हा तुम्ही मनाला कल्पना देता ना तर मनातली भीती कमी होते. पण आपण पॉझिटिव्ह राहायलाच पाहिजे, सकारात्मक राहायलाच पाहिजे. चांगल्या गोष्टी, चांगला काळ, चांगल्या बदलासाठी आपण आशावादी राहिलंच पाहिजे. पण आपण मनाला पण एक क्लॅरिटी देऊन ठेवायची की काय होईल बाबा, फार तर फार नोकरीचा त्रास आहे, काय होईल, फार तर फार जॉब जाईल, दुसरा बघू, दुसरं काहीतरी करू, व्यवसाय करू, काही करू, पण आपण आपले प्रयत्न चालू ठेवतोय, काही ना काहीतरी प्रगतीच्या मार्गावर आपण जाणारच आहोत. कुणा वाचूनही जग थांबत नसतं.
So be prepared for the worst. काय वाईट होईल ह्याची पूर्ण कल्पना मनाला दिली ना की मन सुद्धा बिंदास राहतं. मग फार tension घेत नाही आपण. जे समोर आहे त्या सगळ्याला आपण तोंड देत राहतो आणि पुढे पुढे चालत राहतो. सो मंडळी, हा tension चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मी पण खूप वर्ष काही ना काही शिकते आणि ते नोट डाऊन करते पॉईंट्स, त्याचा अभ्यास करते आणि मग तुमच्या समोर अनुभवातनं मी हे चॅनल चालवते. सो जो काही माझा अनुभव आहे, काही चुका ज्या मी करते त्या तुम्ही करू नये अशा सदिच्छेने मी हा व्हिडिओ तुमच्या पुढे प्रस्तुत केला. कारण मला माहिती आहे आपण सगळ्या स्त्रिया आपल्या प्रकृतीची हेळसांड करतो, अजिबात आपण स्वतःकडे लक्ष देत नाही आणि मग काहीतरी दुखणं आपल्या मागे लागतं. मला नेहमी असं वाटतं, म्हणजे इतके दिवस मी व्हिडिओ केला नाही त्याचं कारणच हे होतं की मला ना असं रिलॅक्स व्हायचं होतं, मला दगदग करायची नव्हती. मला माहिती आहे की माझे प्रेक्षक माझ्यावर खूप प्रेम करतात, ते नक्की थांबतील. सो मी म्हटलं की पहिले आपण जरा आपलं घर सेट करूया, स्वतःची तब्येत नीट करूया आणि मग आपण व्हिडिओज चालू करूया. सो आता हे व्हिडिओज चालू केलेले आहेत. लवकरच भेटूया मंडळी पुढच्या गुरुवारी एका नवीन विषयासोबत. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.